तुमचं नाव काय?
माझं नाव संध्या, पण लाडानं मला सगळी डेपशी म्हणतात.
तुम्हाला दहावीला आणि बारावीला किती टक्के पडले होते बरं?
दहावीला आहे ना मला पहिला नंबर आला होता माझा, पण बारावीत आहे ना मला 35.0% पडले होते.
काहीच हरकत नाही. मग तुमचं शिक्षण किती झालंय?
माझं आहे ना BCom मध्ये 4 विषय गेलेत बघा.
अरे बापरे, चांगले चांगले. मग तुमचा दुसरा अजून कोणता क्लास झाला नाही का?
सध्या ना मी आरी वर्कचा क्लास करते आणि पायपुसणं बी बनवायला शिकते.
अरे वा, हे तर छान आहे खूप. मग तुमचा अजून पुढे जाऊन कोणता प्लॅन आहे बरं?
आज ना आम्हाला एक सत्यनारायणाचं आमंत्रण आलं होतं, मग दुपारच्याला मी तिथंच जेवायला जाणार आहे. संध्याकाळच्याला ना माझ्या एका मैत्रिणीचं लग्न आहे, तिकडं बी आमंत्रण आलंय, तर मग ते संध्याकाळचं जेवण म्हणलं तिकडंच होईल. सकाळच्याला तर माझी आई स्वयंपाक करणारच आहे, मग घरीच जेवणार आहे सकाळच्याला.
अगं बाबो, हे पक्क खावाड दिसते, काय खरं नाही. चला आपलं.